मोटरसायकलवरून घरी निघालेल्या महेशकुमार काशीनाथ कडोली, वय 55, राहणार कोल्हापूर रोड, ST कामगार भवनजवळ, सांगली यांना अज्ञात वाहनाने धडक दिल्याने ते गंभीर जखमी झालेत. उपचारादरम्यान त्यांचा मृत्यू झाला आहे. सिव्हिल हॉस्पिटल चौक, सांगली येथील घटना घडली आहे. या प्रकरणी सोमशेखर काशीनाथ कडोली, वय 59, राहणार कोल्हापूर रोड, ST कामगार भवनजवळ, सांगली यांनी तक्रार दिली असून अज्ञातावर सांगली शहर पोलिसात गुन्हा दाखल करण्यात आला आहे. फिर्यादी यांचा भाऊ मयत महेशकुमार कडोली 1 एप्रिल रोजी सकाळी 6:15 वाजण्याच्या सुमारास त्यांच्या ताब्यातील युनिकॉर्न मोटरसायकल नंबर MH 10 DJ 1719वरून राहत्या घरातून विश्रामबाग येथे जात असताना सिव्हिल हॉस्पिटल चौक, सांगली येथे एका अज्ञात वाहनावरील चालकाने भरधाव वेगाने जोराची धडक देऊन त्यांना गंभीर जखमी केले. त्यांना एका खाजगी रुग्णालयात उपचारासाठी दाखल केले होते. त्यांचा 4 एप्रिल रोजी सकाळी 9:15 वाजता उपचारादरम्यान मृत्यू झाला आहे. तसेच अपघातामध्ये मोटरसायकलचे अंदाजे 1200 रुपयांचे नुकसान झाले. म्हणून धडक देणाऱ्या अज्ञात वाहनावरील वाहन चालकाविरुद्ध फिर्यादीने सांगली शहर पोलीस ठाण्यात तक्रार दिली आहे. त्यानुसार पोलिसांनी गुन्हा दाखल केला असून पोलीस धडक देणाऱ्याचा शोध घेत आहेत.